नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या महाराष्ट्राची अस्मिता किती जागी आहे याची परीक्षा घेणारे तीन प्रसंग मागच्या 6 महिन्यात आले. सगळ्यात पहिला प्रसंग, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला. आपल्या राजांचा पुतळा छिन्न विच्छिन्न झाला. तो पाहून आपल्या सगळ्यांना त्रास झाला आणि आपण निषेध नोंदवला. दुसरा प्रसंग आला होता जेव्हा प्रशांत कोरटकर याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर घाणेरडं वक्तव्य केलं, त्यांच्या आईच्या चारित्र्यावर शंका घेतल्या. आणि आता तिसरा प्रसंग आज आलेला आहे. या प्रसंगासाठी आपला महाराष्ट्र उभा राहतो की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. तो प्रसंग म्हणजे काय, तर आता हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. म्हणजे पहिलीपासून तुमच्या मुलांना हिंदी भाषा शिकवण्यात येईल. आता मराठी, इंग्रजी शिकवण्यात येत असेलच, त्याच्यासोबत हिंदी शिकावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम, तुम्हाला तर इतकी देशभक्ती आहे, भारतातल्या सगळ्या भाषा आपल्याला आवडतात, मग हिंदी भाषा सक्तीची करण्याने नेमकं काय प्रॉब्लेम होणार आहे, इतकी काय अडचण होणार आहे? तर एक मिनिट थांबा, मी जे जे आज आकडेवारी सांगणार आहे ते जर का तुम्ही पाहिले तर तुम्हालाही खरोखर पटेल की हिंदी भाषा सक्तीची काहीही गरज नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे अशी की आज महाराष्ट्रामध्ये असंही पाचवीपासून मुलांना हिंदी भाषा शिकवण्यात येतेच. त्याच्यामुळे जर का पाचवीपासून मुलं हिंदी शिकणारच असतील आणि महाराष्ट्रामध्ये तर हिंदी शिकवण्याची सुद्धा गरज नाही. तुमच्याच घरातले आजूबाजूचे तुम्ही पोरं पाहत असाल, 4-4 वर्षाचे लेकरं कार्टून पाहून, सिनेमा पाहून किंवा अजून काय काय पाहून पाहून त्यांना हिंदी भाषा येते, ते हिंदी बोलायला लागलेले आहेत. त्यामुळे पहिलीमध्ये ही हिंदी भाषा सक्तीची करणं याची काहीही गरज नाहीये. आणि दुसरं म्हणजे जर का यांना इतकंच हिंदी सक्तीची करायची आहे, बाबा आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मुलांना आलं पाहिजे, त्यांची खूप खूप विषय शिकण्याची जी आहे ती बुद्धी असते, असं काही लोकांना वाटत असेल तर धक्कादायक आकडेवारी असरच्या अहवालाने दिलेली आहे. दरवर्षी असरचा एक एज्युकेशनल रिपोर्ट येत असतो आणि त्याच्यामध्ये जे आकडे येत आहेत गेल्या काही वर्षांपासून ते शॉकिंग आहेत. म्हणजे ते सांगतात की पहिली, दुसरी, तिसरीतल्या, म्हणजे तिसरीचं सांगायचं झालं तर तिसरीतले 62% असे मुलं आहेत की ज्यांना बेसिक वाचता येत नाही, तिसरीच्या लेवलचं मराठी वाचता येणं किंवा लिहिता येणं येत नाही. खरं तर पहिली आणि दुसरीमध्ये मराठी थोडं थोडं जे शब्द दिसत आहेत ते कळले पाहिजे आणि ते लिहिताही आले पाहिजे, साधे साधे शब्द, अशी अपेक्षा असते पहिल्या 2 वर्षात हे शिकावं. मात्र मुलं शाळेतही जात आहेत, सगळं करतायत, पण त्यांना येत आहे का ती भाषा? तर 62% मुलांना येत नाही. फक्त मराठीच नाही, इंग्रजी सुद्धा. ही जर का आपल्या आजच्या शिक्षणाची अवस्था असेल तर आज गव्हर्नमेंटची प्रायोरिटी काय असायला पाहिजे? तर हे जे 62% मुलं आहेत तिसरीतले की ज्यांना लिहिता वाचता येत नाहीये अजूनही, किंवा पाचवी सहावीतलेही अजून असे आहेत की ज्यांना भागाकार गुणाकार येत नाही, त्यांच्यावर फोकस करणं, त्याच्यासाठी खर्च करणं आणि त्यांना निदान बेसिक वाचता यावं, चांगलं वाचता यावं, हे पाहणं गरजेचं आहे. कारण की जेव्हा मुलांना लिहिता आणि वाचता येतं ना, तरच पुढचे ते वेगवेगळे विषय शिकू शकतील, तर त्यांना कॉन्फिडन्स येईल. याच्यावर फोकस करायला पाहिजे सरकारने. तर सरकार हिंदी भाषा आणत आहे. आता हिंदी भाषा आणणं हे षडयंत्र आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. ते का म्हणतात माहिती आहे? कारण की आजपासून जवळपास 40 वर्षांपूर्वी हे RSS आणि संघप्रणित जे काही सगळे लोक आहेत त्यांनी हिंदी, हिंदू, हिंदुस्तान असा एक नारा दिला होता. त्यांना असं म्हणायचं आहे की हिंदू आणि हे हिंदुस्तान जे आहे त्या पूर्ण हिंदुस्थानामध्ये हिंदी भाषा सगळ्यांनी शिकायला पाहिजे, सक्तीची केली पाहिजे. मग सगळ्यांची भाषा हिंदी झाली तर काय होईल, तर त्यांना येड बनवता येईल लवकर. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात आता मी हे माझ्या बोलण्याचं हे सांगत आहे, परंतु त्यांना ते करायचं आहे. आणि हे असं करण्याने काय होतं माहिती आहे का? असं करण्याने हे आपलं नुकसान आहे. काही दिवसानंतर असाही वेळ येईल की मराठीतल्या अनेक बोली भाषा या मरून जातील, अशा ऑलरेडी मेलेल्या आहेत. हिंदीने नॉर्थमध्ये हिंदीची सक्ती झाल्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या ज्या लोकल भाषा होत्या, रिजनल भोजपुरी असेल, मैथिली असेल, या नॉर्थमधल्या ज्या काही वेगवेगळ्या भाषा आहेत, झारखंडमधली त्यांची बोली भाषा आहे, या भाषा संपत चाललेल्या आहेत. कारण तिथल्या सगळ्या लोकांना असं वाटतं की हिंदी बोलणं म्हणजे भारी, त्यामुळे त्या त्यांच्याच भाषा घरामध्ये बोलत नाहीत. जसं आज आपण लोक मराठी बोलतो, पण हिंदी आणि इंग्रजींचा पडघा आजही काही मराठी घरांमध्ये आहेत, ते घरामध्ये काय मराठी नाही बोलत, इंग्रजी बोलतात. अरे बाबा, चांगली भाषा आहे, पण मराठी आपली भाषा ही टिकली पाहिजे. हिंदी पण चांगली भाषा आहे, पण ही सक्ती काही गरजेची नाही. सक्ती करायचीच असेल ना, कुठल्या भाषेची करावी की आज जगभरामध्ये जे तंत्रज्ञान, त्याचे जे शब्द ज्या भाषेमध्ये अवेलेबल आहेत, ते ज्या भाषेमध्ये शिकवलं जात आहे, जसं की आज जगभरामध्ये सगळे लोक इंग्रजी शिकत आहे, कारण आज जगभरामधल्या मॅक्सिमम इंडस्ट्रीज, आज जगभरामधले मॅक्सिमम टेक्नॉलॉजी, बायोलॉजी, रिसर्च हे सगळं इंग्रजीमध्ये अवेलेबल आहे अभ्यास करायचा म्हटलं तर. आणि त्यामुळे ती भाषा शिकलं तर काय होईल, तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकता येतील, अद्ययावत राहता येईल. पण मला सांगा, हिंदीमध्ये असं कोणत्या टेक्निकल गोष्टी आहे, असे कोणते टेक्निकल विषय आहे किंवा असं कोणतं तंत्रज्ञान आहे की जे फक्त हिंदी भाषेमध्येच त्याच्यावर खूप रिसर्च झालेला आहे आणि लिहिण्यात आलेला आहे खूप, असं आहे का कोणतं? आणि जर ते हिंदीत लिहिता आले असेल तर मराठीमध्ये ते येईलच ना. त्यामुळे सक्ती करायची असेल तर जगभरामध्ये जी भाषा आज सगळ्यांना करिअर देते आहे त्या भाषेची सक्ती करावी. म्हणजे इंग्रजीची जी झाली ती बरोबर झाली. आता फडणवीसांचं दुःख नाही, फडणवीस काय म्हणतात आपले मुख्यमंत्री महोदय, ते म्हणतात की अहो इंग्रजी भाषेचा कोणाला द्वेष नाही आहे, हिंदी भाषेचा द्वेष करत आहेत. हिंदी भाषेचा द्वेष नाही करत सर. उद्या जर का महाराष्ट्रामधले, भारतामधले तुम्ही इतके तंत्रज्ञान तज्ज्ञ लोक केलेत आणि जर त्यांनी आणलं ना तंत्रज्ञान हिंदीमध्ये, तर महाराष्ट्रात काय अख्खं जग हिंदी शिकेल.
पण उद्या ज्या भाषेमध्ये तंत्रज्ञान असेल, ज्या भाषेमध्ये सगळं अवेलेबल असेल ती भाषा एक तर शिकली पाहिजे आणि दुसरी भाषा ती म्हणजे आपली बोली भाषा, जे मी जन्मल्यानंतर पहिले वाक्य शिकलो. त्यामुळे हे जे काही हिंदी थोपवण्याचं काम आहे ते षडयंत्र आहे, ते थांबवा, त्याच्या विरोधात बोलत राहा. काही लोक असं म्हणतात की अहो लहान मुलांची आहे ना इतकी कॅपॅसिटी असते की ते 5-6 भाषा हे सहज शिकू शकतात. अहो बरोबर आहे, 5-6 नाही 17 भाषा शिकू शकतात, पण त्याची सक्ती कशाला पाहिजे? सक्ती केल्याने काय होईल की हे जे 62% मी म्हटलं ना ज्यांना वाचता येत नाही त्यांना अजून अवघड जाईल शिक्षण घेणं. आणि त्या भाषा ज्या शिकायच्या असतील त्यांच्यासाठी ऑप्शन ठेवावा. मग त्या ऑप्शनमध्ये आहे ना गोंडी भाषा, आमची तेलुगू भाषा, आमच्या तिकडची गावाकडची अहिराणी भाषा, याही भाषांचा ऑप्शन ठेवावं की ह्या पण शिका. का नाही शिकायचं? आदिवासी कल्चर आपल्याला कळलं पाहिजे. आसामी भाषा ठेवा, पण हिंदी भाषा थोपवण्याचं काय कारण आहे? असं नाही की ती राष्ट्रभाषा, बिलकुल नाही. अफवा आहे ही, हिंदी राष्ट्रभाषा नाही. भारताला कुठलीही राष्ट्रभाषा नाही. कारण महाराष्ट्राच्या खाली जर तुम्ही गेलात तर त्या लोकांना हिंदी येत नाही. तमिळनाडूमध्ये लोकांना हिंदी येत नाही किंवा आंध्र प्रदेशमध्ये, केरळमध्ये नाही येत कन्नड लोकांना हिंदी. त्यांना त्यांची भाषा येते आणि ती खूप चांगली येते. आणि जगभरामध्ये जिचा बोलबाला आहे, ज्याच्यामध्ये रिसर्च चालू आहे, त्या इंग्रजी भाषा त्यांना येतात. आणि त्यामुळे खरोखर उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारत हा कायम पुढे आहे. तंत्रज्ञान, विज्ञान, शिक्षण, रिसर्च ह्याच्यामध्ये दक्षिण भारत पुढे आहे. कारण त्यांनी हे फालतू जे RSSचे जे भाजपचे असतात ना, हिंदू खतरे में, धंदा खतरे में, त्यांचा ऑलरेडी धंदा खतऱ्यात आहे म्हणून हे करत असतात. तर जे लोक याच्यापासून वाचले ते अजूनही टिकून आहेत. आणि तमिळनाडूने खूप चांगला निर्णय घेतला. तमिळनाडू सरकार म्हटलं आम्ही हे लागू करणार नाही, आम्ही आमच्या राज्यामध्ये हिंदी शिकवणार नाही. हिंदीला विरोध केलाय तमिळनाडूने. महाराष्ट्रानेही तेच करायला पाहिजे. विरोध म्हणजे बोलायचे ते बोला, पण पहिलीपासून सक्ती थांबवा प्लीज. पाचवीपासून शिकतच आहे लेकरू आणि असंही त्याला येतेच हिंदी. नवीन कुठली आणली असती तर काहीतरी AI, आज जगामध्ये जे शिकत आहे लोक, AI करा ना तुम्ही कंपल्सरी पहिलीपासून. चायनामध्ये अनेक शाळांमध्ये पहिलीपासून AI compulsory केलेला आहे, कारण त्यांना माहिती आहे जगात पुढे काय कामाला येणार आहे. आणि त्यामुळे आपली मुलं तयार करणं हे दूरदृष्टी असायला पाहिजे नेत्यांकडे. आपल्या नेत्यांकडे ती नाही आहे. ती मागं नेणार आहे. हिंदी शिकून शिकून मग औरंगजेबाच्या कबरीपर्यंत नेणार आहे या सगळ्यांना मातीत गाडायसाठी. त्यामुळे लक्षात घ्या, जे काही म्हणून सध्या पुढे जाणारं तंत्रज्ञान आहे ते शिकलं पाहिजे आणि आपली मातृभाषा. मग माझी मातृभाषा हिंदी असती तर मी म्हटलं असतं की हिंदी मला शिकायची आहे, पण माझी भाषा सगळीकडे कंपल्सरी करायची गरज नाही. इमॅजिन करा, तुम्ही जर का म्हटलं की नाही उत्तर भारतामध्ये मराठी कंपल्सरी करा, कसं वाटेल त्या उत्तर भारतीयांना? मलाच इमॅजिन नाही होत की माझी भाषा असली, माझं किती प्रेम असलं तरी मला नाही वाटत उत्तर भारतातल्या लोकांना कंपल्सरी करावं. ह्याच आपला स्टँड असला पाहिजे. यांना एवढीच काळजी असती ना तर आज शिक्षणावरचा खर्च 2% आलेला आहे. 10 वर्षापूर्वी शिक्षणाचा बजेट होता 4%, 4.5%. आज तो बजेट 2% का? तुम्हाला शिक्षणाची काळजी आहे ना, तुम्हाला वाटतं ना पोरं शिकू शकतात वेगवेगळ्या भाषा, मग तुम्ही खर्च वाढवला असता. पण नाही, तुम्ही खर्च कमी केलाय म्हणजे तुमचे हेतू चांगले नाहीयेत. तुम्ही 14,000 मराठी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला म्हणजे तुमचे हेतू चांगले नाहीयेत. तुमचे हेतू शिक्षण द्यावं असे असते तर तुम्ही ही वाट लावली नसती. आता जे काही शिक्षण अवेलेबल आहे, जे 2% खर्च करताय ना, तो खर्च तुम्हाला फक्त हिंदी शिकवणे, हिंदू मुसलमान शिकवणे, त्याच्यामधनं सावरकर किंवा हे जे काही लोक जे फूट पाडण्याचं काम करत होते आपल्या समाजामध्ये, समाजाला सोबत घेऊन चालणारे नव्हते, यांच्याविषयी शिकवण्यामध्ये तुम्ही आपला जनतेचा पैसा खर्च करत आहात आणि हे चुकीचे आहे. हे थांबवलं पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, याच्याविषयी बोला. नाही बोलता आलं तर लोकांना माझा व्हिडिओ तरी निदान पाठवा, पण आज हे करा. आपली महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी शान वाढवलेली आहे, आपल्या संत साहित्यांनी ज्यांची शान वाढवलेली आहे, ती मराठी टिकवायची असेल आणि हा हिंदीवरचा हल्ला थांबवायचा असेल तर एवढं करा, नाहीतर ही मराठी संपलीच म्हणून समजा. आज इतकंच. AIचं मी म्हटलं, तुम्हाला ChatGPT शिकायचं असेल तर मराठीमध्ये मी ChatGPT आणलेलं आहे. सरकारला नाही करायचं कंपल्सरी, नका करू द्या. त्याची फी एकदम माफक, सध्या डिस्काउंट सुरू आहे, एकदम माफक फी ठेवलेली आहे. लवकर रजिस्टर करा. तुम्हाला ChatGPT हे जे नवीन AI तंत्रज्ञान आहे ते शिकता येईल आणि आपलं काम, आपली प्रोडक्टिव्हिटी, आपल्या सगळ्याच क्षेत्रात, तुम्ही स्टुडंट असाल, शेतकरी असाल, तुम्हाला वाढवता येईल. तर थांबते. Thank you.